पुढे आणले. त्याच्यात काही कर्मचारी असतील, हमाल मापाडी असतील, ज्यांना कारण नसताना काढून टाकलेले, असे गरीब हमाल मापाडी आणि आवश्यकता नसताना हमाल मापाडी भरलेले, अशा अनेक गोष्टी आहेत. कुठं बाजार समितीत काही लायसनच्या जागेच्या संदर्भातल्या गोष्टी आहेत. माझे हात जोडून सगळ्या नागरिकांना तालुक्यातल्या विनंती आहे, आपल्या निदर्शनास असे काही गैरप्रकार आले असतील, कृपा करून आम्हाला आमच्या कानावर घाला. तुमचं नाव गुप्त ठेवायचं असेल तर ते पण होईल. म्हणजे या गोष्टी आम्ही नक्कीच पाळू, पण या माध्यमातून आपल्याला आपली बाजार समितीचा कारभार सुधारण्यासाठी मदत होईल. आपल्या सगळ्यांची मदत, सगळ्यांचं सहकार्य या निमित्तानं आम्हाला अपेक्षित आहे. अनेक गोष्टी अशा आहेत ज्या आमच्यापासून लपून राहिलेल्या आहेत किंवा आम्हाला माहीत नाही, पण त्या तुम्हाला माहीत असतील तर कृपा करून त्या गोष्टी येऊ द्या. ते बँकेच्या संदर्भात असू द्या, बाजार समितीच्या संदर्भात असू द्या, कर्मचाऱ्यांच्या संदर्भात किंवा इतर कॉलेजच्या संदर्भातल्या असू द्या, कृपा करून आमच्याजवळ त्या सांगाव्यात. म्हणजे कोणाला आम्हाला सांगायला भीती वाटत असेल किंवा गुप्तता पाळायची तर पत्रकार मंडळी आहेत, त्यांच्या माध्यमातून या जनतेपुढे कृपा करून येऊ द्या. हा भ्रष्टाचाराचा भस्मासूर आपल्याला जाळून टाकायचा आहे, त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आणि मदत अपेक्षित आहे. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र, जय हिंद.